श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत मेष राशीच्या जातकांना मे 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिनाभरामध्ये कोणकोणत्या गोष्टी तुम्ही हाती घ्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टीतनं विशेष लाभ प्राप्ती आहे, त्या गोष्टींमधनं तुम्हाला महत्त्वपूर्ण बदल झालेले या महिन्यात जाणवणार आहेत. ही सगळी माहिती आपण घेणार आहोत. चला तर माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव जे वेळातनं गोचर करतायत, राहुयुक्त गोचर करतायत, त्यामुळे थोडंसं या महिन्यामध्ये अस्वस्थता जाणवणं, कामामधली क्षमता कमी होतीये की काय, त्यामुळे अशक्तपणाचा तक्रारी सुद्धा निर्माण होणं, उष्णतेचे तक्रारी निर्माण होणं असे कुयोग येऊ शकतात. परंतु लग्नस्थानामध्ये रविदेव असल्यामुळे ह्या तक्रारी मोठ्या स्वरूपात तुम्हाला जाणवणार नाहीत, कारण रविदेव हे लग्नस्थानातनं उच्च राशीतनं गोचर करतायत आणि आरोग्याचा खांब हा पण रवी मानला जातो. त्यामुळे रविदेवांची कृपा तुमच्यावर होईल आणि या सगळ्या कुयोगातनं तुम्हाला मोठ्या प्रमाणातील जो त्रास होणार आहे तो होणार नाही. याबरोबर धनस्थानाकडे वळूया. धनस्थानाची स्थिती पाहता धनेश शुक्रदेव लग्नस्थानातनं गोचर करतायत, मेष राशीतनं गोचर करतायत. शत्रू राशीतील शुक्रदेव हे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये गुंतवणुकी करताना संभ्रम अवस्था निर्माण करून देऊ शकतील किंवा गुंतवणूक किती प्रमाणात करावी अशी काहीशी तुम्हाला द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु गुंतवणुकीचे योग मात्र या महिन्यामध्ये येऊ शकतात. त्याबरोबर तृतीय स्थानाकडे वळूया. तृतीय स्थानाचे अधिपती बुधदेव जे वेळातनं गोचर करतायत 10 मे पर्यंत. 10 मे पर्यंत तुम्हाला कामामध्ये खूप कार्यक्षम राहावं लागणार आहे, मोठ्या प्रमाणातील कष्ट परिश्रम घडणार आहेत. त्यानंतर मात्र तुम्हाला शुभ संकेत आहेत, कारण बुधदेव हे चतुर्थात्न गोचर करतील, त्यामुळे तुमचा जो संघर्षाचा काळ आहे किंवा कष्टाचा काळ आहे तो थोडासा श्रम परिहार कमी होऊ शकतो. कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शुभ संकेत म्हणता येईल. भावंडांच्या समवेत एखाद्या कौटुंबिक सहलीला जाण्याचे, प्रवासाला जाण्याचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यामध्ये प्राप्त होत आहेत. याचबरोबर राशीपत्रिकेतील सगळ्यात महत्त्वाचं चतुर्थ स्थान जे केंद्रस्थान, सुखस्थान म्हणून ओळखलं जातं, मातृसौख्य, सासू सासऱ्यांचं सौख्य आपण या स्थानावरनं पाहतो, तर सासूच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना महिला वर्गांसाठी उत्तम आहे आणि त्याचबरोबर मातृसौख्यासाठी सुद्धा उत्तम म्हणता येईल. या स्थानाचे अधिपती चंद्रदेव जे 2.25 दिवसांनी बदलतात, तसा तुमचा मूड सुद्धा बदलत असतो, याप्रमाणेच या स्थानाचं सुख सुद्धा कमी जास्त प्रमाणात तुम्हाला प्राप्त होत असतं. वाहन वास्तू खरेदी करायची असेल तर तुमच्यासाठी हा महिना मध्यम स्थितीमध्ये दर्शवतो. घेण्यासाठी तुम्हाला या महिन्यामध्ये थोडीशी द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते. पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होऊ शकतो किंवा अचानक खर्च करण्याची संधी किंवा अचानक खर्च करण्याचे योग तुम्हाला या महिन्यामध्ये दिसून येत आहेत. त्याबरोबरच पंचम स्थानाकडे वळूया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय देणारं हे पाचवं घर. पंचम स्थानाचे अधिपती रविदेव जे लग्नस्थानातनं हर्षयुक्त गोचर करतायत, त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. कलात्मक शिक्षण, क्रिकेट खेळ किंवा इतर काही कलात्मक ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करायचे असतील तर या महिन्यामध्ये तुम्ही ते सुरुवात करू शकता. उत्तमरित्या तुम्हाला यश संपादन होऊ शकतं. 14 मे पर्यंतचा काळ हा तुम्हाला ॲडमिशनसाठी अतिशय उत्तम आहे. स्पर्धात्मक परीक्षेसाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर लग्नेश मंगळदेव हे व्ययातनं गोचर करतायत आणि पंचमेश लग्नस्थानामधनं गोचर करतायत, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात या महिन्यामध्ये आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, राग व्यक्त होऊ शकतो तुमच्या जोडीदाराकडनं, प्रियकर प्रेयसीकडनं. तर किरकोळ प्रमाणातील हा जो वाद संघर्ष हा मोठ्या स्वरूपात होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. 14 मे पर्यंतचा काळ उत्तम आहे, तदनंतर मात्र थोड्याफार प्रमाणातील कुयोग असे संभवत आहेत. याबरोबरच या स्थानावर आपण संततीचं सौख्य पाहतो. संततीच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्कृष्ट म्हणता येईल. संततीकडनं एखादी शुभ वार्ता तुमच्या करणी पडू शकेल, आनंद देणारी एखादी वार्ता तुम्हाला प्राप्त होऊ शकेल असे शुभ संकेत आहेत. षष्ठ स्थानाकडे वळूयात. षष्ठ स्थानावरनं आपण रोगहित शत्रूंचा त्रास पाहतो. या दृष्टीने विचार केला तर षष्ठ स्थानामध्ये असणारी बुधदेवांची रास, बुधदेव व्ययातनं गोचर करतायत आणि त्याबरोबर या स्थानामध्ये असणारे केतुदेव हे थोडाफार प्रमाणात तुम्हाला शत्रू त्रास निर्माण करून देतील, खुटील आजार पण निर्माण करून देतील. त्वचा विकार संभवू शकतात, उष्णतेमुळे पुरळ येणं किंवा त्वचा कोरडी पडणं किंवा खाज या प्रकारच्या काही तक्रारी निर्माण होऊ शकतात. विशेष आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि शत्रू त्रास पण निर्माण होऊ शकतो, त्यासाठी विशेष उपाय मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते तुम्ही नक्की करा. याबरोबर राशीपत्रिकेचे सगळ्यात महत्त्वपूर्ण स्थान म्हणून ओळखलं जाणारं सातवं घर. सातव्या घराचे अधिपती लग्नस्थानात गोचर करतायत, रवियुक्त गोचर करतायत, हर्षलयुक्त गोचर करतायत. या महिन्यामध्ये तुमच्या दोघांमधील नातं दृढ होण्यासाठीचे सुद्धा शुभ संकेत आहेत. त्यांच्याकडनं एखादी आनंददायी वार्ता प्राप्त होऊ शकेल. त्यांच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण एखादी गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी त्यांना साथ सोबत तुम्ही सुद्धा करू शकाल, अशी उत्तम ग्रहस्थिती आता या महिन्यामध्ये जाणवत. महत्त्वपूर्ण स्थानाकडे वळूयात. आपल्या जीवनातील भाग्य उदय करणारं स्थान, भाग्योदय प्राप्त करून देणारं स्थान म्हणून ओळखलं जाणारं नववं घर. या स्थानाचे अधिपती गुरुदेव जे भावभावेश नियमाप्रमाणे षष्ठ स्थानातनं गोचर करतायत राशीपत्रिकेच्या, अर्थात द्वितीय स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. 1 मे पासून हे गोचर सुरू झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला विशेष या महिन्यामध्ये कामामध्ये म्हणजेच नोकरीच्या संधीत तुम्ही असाल तर नोकरी प्राप्त करून घेण्याच्या कार्यामध्ये थोडेसे अडथळे निर्माण होऊ शकतात, कारण गुरुदेव जेव्हा षष्ठातनं गोचर करतात त्यावेळेस थोडासा संघर्ष करायला लावणं, जास्त कष्ट करायला लावणं या काही गोष्टी प्रामुख्याने निर्माण होऊ शकतात. म्हणून विशेष उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, ते तुम्ही नक्कीच करून पहा. याबरोबरच व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर कर्मस्थानाचे अधिपती शनी महाराज जे लाभातनं गोचर करतायत तर तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायातनं लाभ मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतात. सिव्हिल क्षेत्रामध्ये तुम्ही सर्व्हिसला असाल तर तुम्हाला उत्तम संधीचा काळ या महिन्यात आहे. त्याबरोबरच तुमचा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय असेल तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती या महिन्यात प्राप्त होत आहे. लाभात गेलेले शनी महाराज तुम्हाला मोठ्या स्वरूपामधील पैसा निर्मिती करून देण्यासाठी विशेष कामाची, परिश्रमाची जोड द्यायला लावतील, परंतु त्यातनं लाभ सुद्धा मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देतील. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर व्ययस्थानात असणारे मंगळदेव राहुयुक्त आहेत, त्यामुळे या महिन्यात खर्च हा होणारच. मोठ्या स्वरूपातील खर्च तुम्हाला या महिन्यात करायला लावणार आहेत. आध्यात्मिक कार्यासाठी खर्च होऊ शकेल, कारण राहू मंगळयुक्त आहेत, त्यामुळे होम हवन, एखादा धार्मिक विधी तुमच्या घरात होऊ शकतो. विवाहाचं कार्य सुद्धा घडून येऊ शकतं. मांगलिक कार्यासाठी आणि त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा तुम्हाला हा महिना उत्तम आहे. पर्यटनाच्या संधी प्राप्त होऊ शकतात, बाहेर राज्यात बाहेर देशात जाण्याची संधी प्राप्त होऊ शकते, कारण राहुदेव व्ययातनं गोचर करतायत, संधीचा काळ हाच तो म्हणता येईल आणि त्यासाठी सुद्धा तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने खर्चाचे योग आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड दिली तर नक्कीच तुम्हाला हा महिना उत्तम जाऊ शकेल. उपासना कोणती कराल तर या महिन्याच्या सर्वात प्रथम या महिन्यात तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे आणि त्याचबरोबर दररोज किंवा दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. यामुळे तुमच्या जीवनामधील संघर्षाचा काळ हा कमी होईल, आरोग्य उत्तम राहील आणि किरकोळ प्रमाणात तुम्हाला जे त्वचा विकार मी सांगितलेत हे उद्भवणार नाहीत किंवा झाले तर त्यातनं लवकर तुम्ही मेडिसिन जी घ्याल ती तुमच्या शरीराला लागू होईल आणि तुम्ही त्या लवकर आजारपणातनं बाहेर पडू शकाल. अशा पद्धतीने उपासना करायची आहे. तर आज आपण मेष राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. विशेष जे वधूवर आहेत, ज्यांना विवाह करायचा आहे तर त्यांच्यासाठी सूचना आहे, विवाह कार्य होत नाही असे अजिबात नाही, विवाहाचं कार्य होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे जर विवाह योग सुरू असेल दत्त उपासना करणं विशेष लाभदायक ठरू शकेल. तर आज आपण संपूर्ण मे महिना मेष राशीच्या जातकांना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. त्याचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका.
याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला भेट द्या. अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत ज्यामध्ये गुरु परिवर्तन केल्यानंतर म्हणजेच अर्थात 1 मे पासून या महिन्यापासून गुरूंचं परिवर्तन होत आहे, तर त्यासाठी विशेष प्रत्येक राशीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही जाऊन पहा, माहिती घ्या. इतरांनाही माहिती नक्कीच शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.